नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच अकलूज व मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, सोलापूर व तसेच मंगळवेढा, अकलूज या बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये चांगली वाढ होत आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनेलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा आवक नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक तेरा हजार चारशे सात क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव.